बऱ्याच वेळा काय होतं, रात्रीचा शिल्लक राहिलेला भात दुसऱ्या दिवशी काय बरं बनवून खायचा, फोडणीचा भात खाऊन खाऊन कंटाळा आला असेल तर हा भात तुम्ही नक्की घरी ट्राय करून बघा, तो म्हणजे लेमन राईस. अशा ह्या सोप्या लेमन राईसची रेसिपी आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आणि जर का तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा. आता इथे लेमन राईस बनवण्यासाठी लोखंडी कढईत मी 2 मोठे चमचे एवढे तेल घेतलेलं आहे. ह्या भाताला तेल थोडंसं जास्त लागतं, तर तेल चांगलं गरम झालं की 1 चमचा एवढं मी राई घातलेली आहे. राई छान अशी तडतडायला द्यायची. राई छान फुटली की त्यामध्ये मी 2 छोटे चमचे उडदाची डाळ घातलेली आहे, 2 छोटे चमचे चण्याची डाळ घातलेली आहे. त्यावरच मी लाल मिरची आणि 2 हिरव्या मिरच्या घातलेल्या आहेत. एक 10 ते 12 काजूच्या पाकळ्या घातलेल्या आहे आणि छोटी वाटी एवढे शेंगदाणे घातलेले आहे आणि कढीपत्ता घातलेला आहे. आणि छान असं शेंगदाणे काजू लालसर होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहेत. आणि त्यामध्ये अर्धा छोटा चमचा हळद आणि मीठ घातलेलं आहे. आता जर का तुम्ही लहान मुलांना हा भात देणार असाल तर ह्यामध्ये तुम्ही हिरवी मिरची स्किप करू शकता. आता त्यातच मी एक छोटा लिंबाचा रस घातलेला आहे, म्हणजे 2 चमचे एवढे लिंबाचा रस घातलेला आहे आणि छान असं परतलेलं आहे. आता हे छान असं परतून झालं की त्यामध्ये शिल्लक राहिलेला भात घातलेला आहे. आता जर का तुम्हाला आवडत असेल तर ह्यामध्ये थोडीशी साखरसुद्धा तुम्ही ॲड करू शकता. आता व्यवस्थित परतून झालं की आपला हा लेमन राईस खायला रेडी आहे. आता सजावटीसाठी वरून इथे मी बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. हा भात तुम्ही अगदी आयत्या वेळी घाईच्या वेळेला लहान मुलांच्या डब्यामध्ये देऊ शकता. अगदी नाश्त्यालासुद्धा, दुपारच्या जेवणातसुद्धा तुम्ही हा भात खाऊ शकता. तर असा गरम गरम भात तुम्ही घरी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली तर रेसिपीला प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त मस्त राहा.